शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार एम. के. मढवी यांचा मतदारांना शिवसेनेला मतदान करण्याचे आव्हान. नवी मुंबईतील ऐरोली विधानसभेत सर्वच राजकीय पक्षातील उमेदवार आपला प्रचार करताना दिसत आहेत. अशातच महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार एम. के. मढवी यांनी ऐरोली गणपतीपाडा येथील नागरिकांसोबत घरोघरी जात जास्तीत जास्त मतदान करण्याकरता आवाहन केले. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार एम. के. मढवी यांनी मतदारांच्या घरोघरी जात शिवसेनेला मतदान करण्याचे आवाहन केले. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.